नवनिर्वाचित खासदार, रामटेक लोकसभा.
सगळंच काही सांगून दिलं आहे, तर मला काही खूप बोलण्याची गरज नाही आणि आमचे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक सुनील भाऊ केदार साहेब आपल्याला सांगतीलच. मी एवढंच सांगेन की ज्यावेळी आमच्या रश्मीताईचा फॉर्म कटला, कटला नाही, काटण्यात आला, सूडबुद्धीनं त्यांचा फॉर्म काढण्यात आला, कारण की त्यांना माहीत होतं की 2 लाखाच्या लीडनी रश्मिताई निवडून येणार आणि यांना धोबी पछाड भेटणार, म्हणून त्यांनी हेतू पुरस्पर रश्मिताईचा फॉर्म रद्द केला. आणि अशा वेळेस ज्यावेळेस फॉर्म रद्द झाला त्यावेळेस संपूर्ण लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यामध्ये एकदम शांत होऊन गेले की आता कसं. आणि अशा वेळेस कार्यकर्त्यामध्ये हिंमत देणारा, उत्साह देणारा नेतृत्व महाराष्ट्र राज्याचं आपल्याला लाभलेलं आहे, आपल्या जिल्ह्याला लाभलेलं आहे, ते आहे सुनील केदार साहेब. आणि त्यांच्या विश्वासानेच आणि कार्यकर्त्यामध्ये जो दम भरला महाविकास आघाडीच्या, आणि त्या दममुळे आज आपण आपला खासदार निवडून आणलेला आहे. आणि त्याचं श्रेय सर्व या लोकसभेमध्ये असणारे महाविकास आघाडीचे नेते आहेच, पण मेन शिल्पकार म्हणजे आपले नेते सुनील केदार साहेब. उज्ज्वलाताईंनी सांगितलं की हिंगणा विधानसभा हे आपण सगळ्यात समोर आहोत, मान्य आहे. आणि आपल्याला अभिमान आहे की आपल्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांनी इमानदारीने लोकसभेमध्ये काम केलेलं आहे.
पण या विधानसभेमध्ये जातीने दिवस रात्र लक्ष दिलं सुनील केदार साहेबांनी. प्रत्येक कार्यकर्त्यांची भेट घेतली त्यांनी, ज्यांची भेट घेऊ शकले नाही फोनवर बोलले. आणि मला माहित आहे की सावनेर विधानसभा जरी दुसऱ्या नंबरवर असेल पण सावनेर विधानसभा सुनील केदार साहेबांनी कार्यकर्त्यांवर सोडली होती. आणि शेवटच्या मला वाटते 1 ते 2 दिवस अगोदर साहेब सावनेर विधानसभेमध्ये गेले होते, पण संपूर्ण लक्ष या हिंगणा विधानसभा आणि बाकी विधानसभेमध्ये होतं. प्रत्येक कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं. आणि ताईंनी सांगितलं की 5 वाजता बरेचसे लोक म्हणे की 5 वाजता आम्हाला साहेबांच्या ऑफिसमधून फोन यायचा. भाऊ बरेचसे सरपंच म्हणाले की मी स्वतः सरपंचाचा उमेदवार होतो पण मी कधीच बूथवर 5 वाजता गेलो नाही. मी माझी ही दुसरी तिसरी निवडणूक आहे, दुसरी जी 2 जिल्हा परिषद एक आमदारकीची, पण मी पण 5 वाजता बूथवर मशीन पाहण्यासाठी कधीच गेली नाही. पण माझी ही तिसरी लोकसभेची निवडणूक आहे, मी जे पाहिलं, पण ज्या पद्धतीचं नियोजन या लोकसभेमध्ये सुनील केदार साहेबांनी केलं आणि हा विजय मिळवला, हा विजय आपल्या सर्वांचा आहेच, पण यांचे शिल्पकार साहेब आहेत. आपल्या या विधानसभेमध्ये 60,000 मतदान बोगस आहे. 60,000 मतदान बोगस असताना सुद्धा या विधानसभेच्या सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं. आता घोरमाडे साहेब आणि बंगसाहेबांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना आपण गठ्ठे भरून दिले आणि त्यानंतर काल की परवा या क्षेत्राच्या आमदारांनी काही आपले कार्यकर्ते पाठवले की हे मतदान काढा नको आणि मतदानाला विचारल्याशिवाय काढा नको. पण मतदार इथे राहतच नाही तर त्याला जिल्हाधिकारी विचारणार कसे किंवा त्यांची यंत्रणा विचारणार कसे? आणि त्यांनी काही लोकांची असे नावं घेतले आहे, त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की काही लोक शहरात राहते लोकप्रतिनिधी. त्यांनी आपल्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं, तुम्हाला माहित असेल सोशल मीडियावर पहा. माझ्याकडे सुनील भाऊ काल काही मीडियावाले आले होते जिल्हा परिषदला, त्यांनी म्हटलं की या क्षेत्राच्या लोकप्रतिनिधी आमदारांचं असं म्हणणं आहे की घोरमाडे साहेब असो, कुंदा राऊत असो, हेही शहरात राहते, मग यांचे नावं शहरात ग्रामीणमध्ये कसे? मला तर त्यांच्या बुद्धीची क्यू यायला लागली की आम्ही जे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं तिथे आम्ही असं म्हटलंय की एकाच माणसाचं 3 ठिकाणी नाव आहे आणि त्यांचे 3 वोटिंग कार्ड वेगवेगळे आहेत.
इतर जिल्ह्यामधून आणलेले लोक आहे किंवा नागपूर शहरामधून डबल नाव शहरात पण आहे आणि ग्रामीणमध्ये पण आहे, अशा लोकांचे नावं वगळण्यासाठी आपण निवेदन दिलं आणि प्रूफ सहित दिलं. आता मी जिल्हा परिषदची उपाध्यक्ष, शासकीय बंगला इथे आहे, माझं नाव फक्त माहूरझरीत आहे, पण मी जिथे आहे तिथे नाही आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की माझं नाव 3 ठिकाणी आहे, पण मी ते 3 ठिकाणचं नाव वगळलं आणि नागपूर जिल्ह्यात माझं नाव ठेवलं मतदार यादीमध्ये. तर आपलं पण असंच म्हणणं होतं की इतर जिल्ह्यामध्ये डबल टिबल नाव आहे, तर तुम्ही त्या वोटर्सला विचारा की तुमचं नाव कुठे पाहिजे. आणि त्यांनी असं म्हटलं आहे की आमच्या इथे बोगस मतदान आहेच नाही. आणि आता हा येणाऱ्या विधानसभेच्या यांचा महाविकास आघाडीचा हा स्टंट आहे. पण गोरमाडे साहेब 2019 मध्ये लढले होते, तेव्हापासून कोर्टामध्ये पिटिशन सुद्धा आहे. हे सुद्धा मी मीडियांना सांगितलं की ते पिटिशन आहे, 2019 पासून आमचा लढा आहे. 38,000 मतदान आपण काढले, आपण काढतो आणि हे लोक टाकतात. असा हा प्रकार या विधानसभेमध्ये आहे. आणि त्यांचे आमदार म्हणतात की बोगस मतदान नाही आहे आणि लोकप्रतिनिधी नागपुरामध्ये राहतात, ते पण नागपुरामध्ये राहते, त्यांनी सुद्धा त्यांचं उत्तर द्यावं. मीडियांना सांगितलं मी की तुम्ही पण त्यांना विचारा की तुम्ही पण शहरात राहता, पण तुमचं नाव आम्ही नाही सांगितलं, कारण की तुमचं नाव एकाच ठिकाणी आहे, पण ज्यांचे डबल टिबल नाव आहे त्यांचेच आम्ही प्रूफ सहित दिलेले आहे. आणि अशा पद्धतीच्या बोगस मतदानाच्या भरोशावर मागच्या 10-20 वर्षापासून या क्षेत्राचे आमदार निवडून येतात आणि स्वतःला विकास पुरुष म्हणतात, पण हे विकास पुरुष नाही आहे, हे बोगस मतदान पुरुष आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. मारे गळा कोरडा होतपर्यंत इतके कोटी आणले, तितके कोटी आणले, फक्त कागदावर कोटी आणले म्हणतात. आता आमच्या बोखाऱ्यामध्ये 9 करोड रुपयाचा निधी आणला म्हणतात, पण लोकांना वास्तविक विचारांत तिथे निधी नाही. सिमेंट रस्त्याच्या नावावर यांच्या लोकांनी, यांचेच ठेकेदार आहे आणि तिथे गिट्टी टाकली आणि सिमेंटचे रस्त्याचे पैसे उचललेले आहे. असा भोंगाळ कारभार या हिंगणा विधानसभेमध्ये होत आहे. वानाडोंगरीमध्ये जा, तुम्ही गोदणीत जा, तुम्ही हिंगणा नगर परिषदमध्ये जा, सगळे ठेकेदार यांचे पीए बनलेले आहे आणि यांचेच पीए ठेके घेतात आणि भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात या हिंगणा विधानसभेमध्ये होत आहे. आणि हे स्वतःला विकास पुरुष म्हणतात. भ्रष्टाचार पुरुष, बोगस मतदानाच्या भरोशावर निवडून येणारे हे लोकप्रतिनिधी आहे आणि अशा लोकप्रतिनिधीला आपण पुन्हा निवडून द्यायचं का, हा विचार या विधानसभेच्या सामान्य लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे.
या ठिकाणी कोणालाही तिकीट जावो, या बऱ्याचशा वक्त्यांनी म्हटलं की आपण आपसात भांडू आणि पुन्हा हा बोगस मतदानाचा पुरुष आपल्या अंगावर बसेल. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या कोणाला तिकीट मिळेल, आपण लोकांनी इमाने अकबल जे लोकसभेमध्ये काम केलं आपण तशाच पद्धतीने विधानसभेत सुद्धा काम करू आणि महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. मी नागपूर जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष आहे. सुनील केदार साहेब जेव्हा मंत्री होते तेव्हा घोरमाडे साहेबांनी आणि सरपंच ताईंनी या ठिकाणी विनंती केली होती की या टाकळघाट PHC ला आम्हाला ॲम्ब्युलन्स पाहिजे आणि साहेबांनी त्यावेळेस कमिटमेंट केलं होतं की आपण या PHC ला ॲम्ब्युलन्स देऊ आणि जरी आपलं सरकार पडलं असेल तरी आपण आता या तुमच्या टाकळघाट PHC ला ॲम्ब्युलन्स नागपूर जिल्हा परिषदच्या माध्यमातून दिलेली आहे. लोकांच्या हक्काचा निधी, नागरिक सुविधा जनसुविधा असतो किंवा दलित वस्तीचा निधी असतो, हा हक्काचा निधी नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी थांबवून ठेवलेला आहे. का थांबवलेला आहे की आपण नागपूर जिल्हा परिषद सुनील केदार साहेबांच्या नेतृत्वात चांगलं उत्कृष्ट कार्य करत आहे. महाविकास आघाडीची जिल्हा परिषद आहे, संपूर्ण निधी लोकांच्या विकास कामाचा निधी थांबवलेला आहे. नागपूर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक नाही आहे, कमीत कमी 675 पर्यंत शिक्षक नव्हते आणि वारंवार जिल्हा परिषदच्या माध्यमातून राज्य शासनाला विनंती केल्यानंतर सुद्धा शिक्षक दिले नाही. तर सुनील केदार साहेबांच्या नेतृत्वात आपण कोर्टात गेलो आणि ज्या शिक्षकांच्या भरत्या सुरू झालेल्या आहेत त्या आपण ना एकमेव महाराष्ट्रातून अशी एक जिल्हा परिषद आहे की ती कोर्टात गेली आणि कोर्टात गेली म्हणून सुशिक्षित बेरोजगार जे लोक आहेत D.Ed B.Ed वाले, त्यांच्या जे आता त्यांच्या हाताला जे काम मिळालंय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, ते नागपूर जिल्हा परिषद जर कोर्टात गेली नसती तर जिल्हा परिषदच्या शिक्षकांच्या भरत्या झाल्या नसत्या. त्यांचं श्रेय आपल्या केदार साहेबाला द्यायला पाहिजे, कारण की त्यांनीच आम्हाला मार्गदर्शन केलं की आता शिक्षक नाही आहे, महाराष्ट्र शासन ऐकत नाहीत, आपल्याला कोर्टात गेलं पाहिजे. नागरिक सुविधा जनसुविधेच्या कामासाठी सुद्धा आम्ही हक्काचा निधी जो असतो, ग्रामपंचायतचा हक्काचा निधी असतो, जिल्हा परिषद सदस्यांचा हक्काचा निधी असतो, त्या निधीसाठी आपण कोर्टात गेलेलो आहोत. तसं सूडबुद्धीचं राजकारण या महाराष्ट्र शासन या ठिकाणी नागपूर जिल्हा परिषदमध्ये करत आहे, कारण की चांगलं काम ही जिल्हा परिषद करत असल्यामुळे. पण येणाऱ्या काळात साहेबांनी सांगितले की फक्त 2 महिने जिल्हा परिषद सांभाळा, जिल्हा परिषदच्या माध्यमातून जिल्हा परिषद सदस्यांना, सरपंचांना सांभाळा, पण 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सरकार येणार म्हणजे येणार. आणि नागपूर जिल्हा परिषदचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग सुनील केदार साहेबांनी आम्हाला कमिटमेंट केला आणि आम्हाला आमच्या नेत्यांवर विश्वास आहे की आपला विकास निधी जे सूडबुद्धीचं राजकारण करणाऱ्या या महाराष्ट्र शासनाने थांबवलेला आहे, तर 2 महिन्यानंतर प्रत्येक गावामध्ये नागपूर जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण निधी देण्याचं एक काम या ठिकाणी करू, एवढंच या प्रसंगी सांगते.